Hi friends, good morning. मी Vaishali, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज चाललेले आहे मी श्लोकला शाळेत सोडवायला. श्लोकच्या शाळेमधून बुक्स पण घ्यायचे आहेत. आज बुक्स वाटप करणार आहे. तर चला, श्लोक रेडी झालेला आहे, तर चला जाऊया आपण. सकाळी सकाळी वातावरण कसे पावसासारखे झालेले आहेत, मस्त. तर चला, आता रिक्षातून उतरलेलो आहे, तर शाळेच्या तिकडे चाललेलो आहेत. अजून शाळेत जायला एक 10 मिनिटे आहेत. श्लोक, आमच्या आम्ही शाळेत जायचो, आमची शाळा दुपारची असायची, पण ह्या मुलांची शाळा सकाळची आहे ना. मुलांची झोप होत ना, मुलं नाश्ता करून येत ना, काहीच नाही. आता काय करावं लागणार, जावं तर लागणच. बुक्स घ्यायला टाईम आहे, तर आम्हाला थांबवलं, थांबलेत. आता स्कूलमधून बुक्स घेतलेत. आता जाता जाता भाजीला पण इथे आहे, जाता जाता भाजीला घेऊया बोलले आणि मग जाऊया. चला तर, आज शाळेमध्ये राष्ट्रगीत ऐकलं तर आम्हाला आमच्या शाळेची आठवण झाली. खूप दिवसातनं राष्ट्रगीत कानावर पडलं, खूप छान वाटलं. सकाळी सकाळी भाज्या सगळ्या सकाळी सकाळी फ्रेश लागलेल्या आहेत. गाडीची वाट बघत थांबलो, गाडी काय यायचं नाव घेणं. वातावरण पावसाचं झालंय. बस भेटली, रिक्षाची वाट बघितली पण रिक्षा काय भेटली नाही. बस भेटल्यामुळे बसमध्ये बसून घेतलं. एसीची बस असल्यामुळे खूप भारी वाटतंय, थंडगार. छत्री घेऊन गेले तर पाऊस पडला नाही, पाऊस इकडच्या साईडला होऊन गेला. आता घरी जाऊन टिफिन वगैरे बनवायचं आहे श्लोकच्या पप्पांचा. सकाळी सकाळी श्लोकचं आवरलेलं आणि श्लोकला शाळेत सोडवायला गेलेली. रोज तर श्लोकचे पप्पा जातात शाळेत सोडवायला, पण आज मी गेलेली. अजून शाळेची बस काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळे चालू नाही झाली ना, त्याच्यामुळे रोज घ्यायला सोडवायला वगैरे जावं लागतं. शाळेमध्ये बुक्स आणायला गेले होते, तर एवढे सगळे बुक्स दिलेले आहेत. ड्रॉइंगचे बुक, ह्या नोटबुक दिलेले आहेत, ह्या कॉम्प्युटरचे बुक, वर्कबुक, याचे जेवढे पैसे घेतलेले शाळेवाल्यांनी की बस. आणि काय बोलायला गेलं तर काय ऐकून घेत नाही शाळेवाले आपले. शिक्षण फक्त सर्टिफिकेटसाठी झालेले आहे. बाकी तुम्ही तुमच्या मुलांकडे लक्ष द्या, चांगलं ट्युशन लावा वगैरे, शाळेमध्ये चालू असतं असं. चला, तर याच्यावरती नाव वगैरे कवर वगैरे लावून घेऊया आपण मस्त आता. म्हणजे कसं उद्यापासून त्याला हे बुक्स द्यायला रेडी होऊन जातील. बाकीचे काही बुक्स आम्ही अजून बाहेरून आणलेले आहेत, तरी पण अजून शाळेतून हे एवढे दिलेले आहेत. चला, भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.